नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहोत माळशिरसला. घम्हा आप्पा पैलवान आपल्याला भेटलेले आहेत आणि त्यांचा बाहुल्या जवळपास 20 वर्षाचा बैल आहे, परंतु एवढी जबरदस्त अशी मैदान त्यानं त्याच्या काळामध्ये गाजवलेत. तर त्याची मुलाखत घ्यायला आपण माळशिरसला आलेलो आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय सांगाल बाहुल्याबद्दल का?
बाहुल्या हा ज्यावेळेस अमोल आंबेकर वडकीकरापाशी हा बाहुल्या होता आणि माझ्याकडं सुंदर नावाचा एक खोंड होता. त्या सुंदरच्या आणि बाहुल्याची गाडी प्रत्येक ठिकाणी सतत एक नंबर दोन नंबर राहायची. नंतर नंतर आमचा तो बैल एक्सपायर झाला. हा बाहुल्यानंतर अमोल आंबेकरने आपल्याला तसाच दिला बैल. हा काय आपण विकत घेतलेला नाही किंवा काय नाही. हा दोस्तीचा, म्हणजे आमच्या पैलवान क्षेत्रात हा आमची त्याची फार दोस्ती. नंतर त्याने आम्हाला हा बैल दिला. नंतर तो बैल आपण लहान वासरांसंग पळवून किंवा मोठ्या बैलांसंग पळवून सतत माळशिरस भागात किंवा कुठल्या पण भागात गेला तर बाहुल्याचं नाव भरपूर निघायचं. आता जरी असेल तर अमोल आंबेकरचे घरचे असतील, फॅमिली सर्व बाहुल्या म्हणलं की बघायला अजून इथे येतात वडकीवरून. आणि बाहुल्याने इथं बऱ्यापैकी म्हणजे 40% माळशिरस भागातल्या लोकांना बाहुल्याने नाद नवीन क्षेत्रात लावला आहे. प्रत्येक नवीन वासरू आणलं की बाहुल्या संग पळवायचं, बाहुल्याच्या गळ्यात बांधून पळवलं की बाहुल्याने नंबर केला की तो खोंड चांगल्या पैशाने विकायचा. म्हणजे 5-5, 7-7 लाख रुपयाला प्रत्येकाने विकली ती वासराशी. बऱ्यापैकी नाव पण बाहुल्याने कमावलेलं आहे. बऱ्यापैकी म्हणजे 100% नाव बाहुल्याने कमावलेलं आहे. आणि मी आता त्याला अजिबात काय कशाची पळवण्याची किंवा कुठं न्यायची अजिबात नाही. आपलं पाऊस पडला गोट्यात बांधायचं, पाऊस बंद झाला बाहेर बांधायचं, चारा बिरा सगळा त्याला ओला द्यायचा, कणसाचा चारा द्यायचा सगळा.
म्हणजे त्रास कोणत्याही पद्धतीचा नाही.
अजिबात नाही त्रास द्यायचा. आणि हा आपल्या ज्या दिवशी आपल्या घरी बैल आला ना त्या दिवशी आपली 100% 100% म्हणजे जे पूर्ण बैल काय वेळेस पळत नसते ती काय त्या बाहुल्याच्या आशीर्वादाने आपली बैल सर्वच पळाली ती. आणि आपल्यात नवीन एखाद वासरू कोणी घेतला, प्रत्येक भागवाल्याने घेतला तर बोलते हा बैल कुठला, तर आम्ही सांगतो अमोल आंबेकरचा बाहुल्या. नाही ना, हा बोलते शेवाळ्या बाजार राजा का ना, शेवाळ्या बाजार राजा हा 100% हा असा दिसायला, पण हा बैल नाही तो. तर ह्याला पण गुलाल लावायचा, ह्याच्या आशीर्वादाने त्यांचा पण बैल पळावा, हीच एक आमची इच्छा असते सगळ्यांची.
पूर्वीच्या बैलांच्या क्षमता पळायच्या हे वेगळ्याच पद्धतीचे होते आणि आत्ता आणि पूर्वीच्या बैलांमध्ये काय फरक वाटतो किंवा खाण्यापिण्यामध्ये काय फरक झालाय का? आता औषधाचं प्रमाण ज्यादा पद्धतीने वाढलंय?
आता आता तो हा तर प्रॉब्लेम आहेच की आपण चॅनलवाल्यावर हा मुलाखत देऊ नये की औषध उपचार वापरून हा बैल पळतो किंवा काय, ज्याच्या त्याच्या पद्धतीने जे ते करत असते. आणि माझ्यापाशी हा नंदी आहे, आता सध्या उभा राहिला, मी नंदीला धरून उभा राहिलो या. माझ्या प्रत्यक्षात म्हणजे माझ्या आयुष्यात मी 22व्या वर्षापासून रेस केली, पण मी अजून बैलाला एक गोळी पण टाय सारला नाही की बाबा हे पळवायचा आहे बैल आपल्याला. ह्याच्याबद्दल मी काय नाही, हा ह्या बैलाची शपथ घेऊन सांगतो की अजून आपण काय केलेलं नाही आणि करणार पण नाही. आणि ह्या पोरांना पण माझी तीच सांगणार की इथून पुढे ती काय गोष्ट करायची नाही आपल्याला. आणि जर ज्याने करल ते काय तो पापाचा गाडा काढणारच आहे पुढे, त्याचा ऑटोमॅटिक आपल्याला काय सांगायची गरज पडत नाही.
त्यामुळेच त्यांच्या क्षमतेवर 100% फरक झाला.
हा, पूर्वीचा बैल ज्यादाच पळत होता ना. पूर्वीच्या बैलांना गती, स्पीड, खाना पिना, चारा भरपूर व्यवस्थित भेटायचा. आत्ताचा काळ म्हणजे हल्लीचा काळ बिघडक झालेला आहे सगळा नाही.
बाहुल्याची कुठे कुठे मैदान झालेत, कसं काय म्हणजे?
बाहुल्याची ना न गावाची नावं घेणे इतके बाहुल्याने फायनल घेतले, तर अमोल आंबेकर पशी पण घेतलेत आणि माझ्या पशी पण घेतले ती. माळशिरस भागात तर हा कंटिन्यूस फायनल 1 नंबर 2 नंबरला असायचा.
कंटिन्युअस म्हणजे जाईल त्या मैदानात गुलाल घेऊन.
कंटिन्यू जाईल त्या मैदानात 1 नंबर 2 नंबर असायचं त्याचं.
बर बर. तरी अंदाजे किती फायनल झाले असतील ते?
बाहुल्या झाले असतील की 150च्या वर फायनल असतील साधारण.
150च्या वर.
हो.
बर. आणि तुम्ही म्हणाला तसं बिनजोडला पण तुमचं बरंचसं नाव बाहुल्यामुळेच केलं.
हो, ज्या दिवशी माझी जर समजा कोणी आटीतटीत जर गाडी दुसऱ्या बैलांनी मारली असेल, समजा माझी दुसरी बाहुल्या सोडून जर दुसरा बैल कुठला असेल, तर मी जिद्दीनं पोरांना सांगायचो की तुम्ही शर्यत आज हरलाय तर आपला बाहुल्या उद्या मैदानात घ्या तुम्ही.
बर. बर.
बाहुल्या मैदानात ज्या दिवशी घेईल त्या दिवशी बाहुल्या हा अटीतटीनं शर्यत त्याची मारणार, हा जिद्दीचा बैल तेवढ्यातला. जिद्दीनं आपल्याला ह्याने कधीच अपयश आणून बाहुल्याने कधी माघारी आणलं नाही आपल्याला.
बर. हा प्रश्न तुम्हाला मुद्दाम विचारतो की आता आपण पाहिलं नाशिक टांग्याची वगैरे येतोय आपल्या सातारा भागात किंवा बुलढाणा वगैरे ते छत्रपती संभाजीनगरचे बैल एवढे पळताना का दिसतायत म्हणजे काय फरक वाटतोय काय?
त्याच्या रिंगीचा जे जे आहे ना स्पीड, म्हणजे चाक वजन कमी, त्याला स्पीड बैलाला.
हा. हा.
पूर्वीच्या बैलापासून स्पीड आता पण कमी आहे, पण त्या छकडीत वजन कमी आणि ज्यादा ढाळून जाते ना स्पीड मध्ये ती रिंगी त्यांच्या मागे, त्यामुळे आपल्याला त्यांच्या बैला स्पीड ज्यादा वाटते. रिंगीचा बैल काढून छकडीला घाला तुम्ही, तो पळतोय का बघा ना, कमीच पळणार ना तो बैल. तसा बाहुल्या हा आपला पूर्ण रिंगीला न कधी पळणारा, छकडीला सतत म्हणजे कंटिन्यू आपल्या भागात पूर्वी छकडीच असायची ना.
बर. बर.
आता ह्या वर्ष 2 वर्षातला काळ निघाला हा रिंगीचा. नाशिकचा बैल आपल्या भागात यायला लागला, औरंगाबादचा बैल यायला लागला, तो रिंगीच ना, त्यांना छकडी नाहीच ना पूर्वीपासून आता.
बर. या बाहुल्या या नंदीचं अस्तित्व किती महत्वाला आहे तुमच्या दावणीसाठी आणि तुमच्या घरासाठी?
हा, ह्याच्यात का महत्वच नाही आम्हाला कुठलं.
बर.
बाहुल्या इतकं महत्व नाही. बाहुल्याने जेवढं आमच्या आयुष्यात जेवढं कमावलं, आम्ही कमावलं तेवढं आम्हाला त्यांनी कमवून आमचं नाव पण लौकिक केलेलं बाहुल्या हा बैल.
असंख्य अशी बक्षीस जिंकली असतील.
असंख्य असंख्य बक्षीस त्यांनी.
तरी किती काय काय बक्षीस जिंकले त्याने ते जरा?
पूर्वी कसं होतं, गदन असायचे पूर्वी, फार तर ढाले असायच्या पूर्वीच्या.
बर.
आपलं छोट छोट हे असायचं ना, छोट्या छोट्या बक्षीस त्या हे असायचे, पॅकेट असायची ती भरपूर कमावली येत असते त्यांनी बाहुल्याने.
बर बर. हा.
असं आता कसं आहे, मोठं मोठं बक्षीस, आता टू व्हीलर निघाले, बुलेट निघाले, हे त्या काळात नव्हती ना.
हा.
त्या 2 वर्षाला म्हणजे बंदीचा काळ उठला तर हा बक्षीसा मोठा पारंपरिक खेळ चालू झाला, त्याच्या अगोदर नव्हताच ना.
आता लाखभर बक्षीस असते, 2 लाख बक्षीस असते, चांगले दिवस आलेत का म्हणावं?
आता चांगले दिवस आलेत की, आता चांगले दिवस येऊन पैसे बैल पळवायला, नाव लौकिक करायला आताच सगळ्यात जास्त दिवस आहेत.
हा. बर.
आणि आमच्या दावणीचा 100%, 99% सुद्धा कोणी म्हणा, 100% बैल जर त्या माणसाने मोकळ्या मनाने नेला ना, तो 100% बैल पळतोच आणि त्याचं भविष्यात त्या माणसाचं कल्याण पण होतंय. आणि आमच्या पोरांना बैल द्यायचा, विश्वासानं द्यायचा, ही पहिल्यांदा म्हणजे माझी सक्त ताकीद असते की पुढच्या समोरच्या माणसाला चांगलाच बैल द्यायचा आपण. आपला जर फेल असेल तर त्या माणसाला द्यायचा नाही, हा पहिला माझा शब्द.
बाहुल्या आणि सोबत कुठला बैल पाहायचा, म्हणजे ती जोडी चांगली पाहायची?
बाहुल्याची आणि माझ्या सुंदरची ज्यादा गाडी पळायची. नंतर वासरांच्या पूर्ण म्हणजे माळशिरसला 40% बाहुल्याने वेळ लावलंय. हा बाहुल्याला प्रत्येक दावणीला नवीन वासरू तयार करून बाहुल्या संघ पळून ते माणूस आज क्षेत्रामध्ये आहे.
बर. तरी तुम्ही 20 वर्ष त्याला जपलाय, लेकराप्रमाणे जपलाय त्याला, तरी काय बदल वाटले तुमच्या आयुष्यामध्ये तो आल्यापासून तुम्हाला?
नाही नाही, सर्वच बदल झाले हो. म्हणजे आपल्या प्रापंचिक अडचणी असते ते काय लोकांना, काय बाबा कुठल्या पण गोष्टीत अडचण नाही ना आपल्याला अजिबात. बाहुल्या हा विकायच नाही. बाहुल्याला आता सध्या जरी लोक पुण्याचे लोक घाटावर झाले तर म्हणतात की आम्हाला बैल द्या, आमचा आम्हाला द्या. पण आपला शब्द आहे की हा बैल जाग्यावर म्हणजे त्याचे आपलं हे करून टाकाय, जाग्यावर मरून द्यायचा बैल हा, अजिबात द्यायच नाही कोणाला. आपल्याला तो पळू किंवा न पळू, आपल्या रोज शेतीत जाऊ न जाऊ, आपल्याला काय त्याची घेणं नाही. माझी बारकी जरी नातवंड जर आली ना तरी त्यांना जर असं जवळ बसला तरी मारणार नाही अजिबात, शिंग लावणार नाही. माझ्यापासून आमच्या घरच्यांचं लय प्रेम बैलावर, अजिबात बैल द्यायचा ना, हा लय मोठा विषय ना बैलाचा.
बाहुले ज्यावेळेस पळत होता त्यावेळेस त्याला म्हणजे नवीन वासरं घडवण्या पाठीमाग त्याचा पण कुठेतरी वाटा असेल.
हो, 100% वाटा आहे.
त्याचा उपयोग झाला का?
माळशिरस भागात म्हणजे माळशिरस मध्ये आम्ही 4 ते 5 लोक सोडली ना जुने रेस खेळाडू, चेअरमन असतील, अण्णा काळे असतील, मी असेल, शामराव वाघमोडे असतील, सर आम्ही एक 2-4 जण जुने. आता ही नवीन टीम सगळी बाहुल्या नादी लावली. अशी काय नाही की बाबा ह्या बैलापासून कुणाचा तोटा झाला असं काय नाही अजिबात. 100% बैल बाहुल्याला घेऊन येणार आणि आपण पण मोकळ्या मनाने येणार त्याला की बाबा तुझं काय पैसे आम्हाला नको, तू नी पळव आणि आपला आणून बांध. आम्ही त्याचं एक 100 रुपयाचं कपडे पोत सुद्धा घेतलेला नाही आपण त्या बैलाकडून कधी.
बर. दादा धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि असंच तुमचं नंदींवरती प्रेम आहे त्यामुळे तुम्हाला हे यश संपादित होत आहे.
आपलं जेव्हा जीवमान असेल तो पण आपलं प्रेम नंदीवर राहणार ना.
बर.
ज्या दिवशी आपला शेवट होईल त्यावेळेस बैला तर शेवट होणार ना आपला असा.
धन्यवाद दादा.